सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. तर आज आहे उपोसथ दिवस, माघ पौर्णिमा आहे आजची आणि उपोसथ दिवस. तर सर्वांनी उपोसथ धारण का बरं करायला पाहिजे, उपोसथ धारण केल्याने काय होते आणि का बरं आपण उपोसथ धारण करायला पाहिजे, आज आपण हे बघणार आहोत. तर उपोसथ धारण केल्याने आपल्याला खूप पुण्य मिळते. जर आपण उपोसथ धारण केलं तर आपल्या जीवनामध्ये आपल्याला खूप पुण्याचा लाभ होत जातो, पुण्य मिळत जातो. त्याचबरोबर उपोसथ धारण केल्याने आपल्याला मनुष्याचा जन्म मिळते. मनुष्याच्या जन्माला आलो म्हणजे खूप पुण्यकर्म केलं असेल आपण, तेव्हाच आपल्याला मनुष्याचा जन्म मिळालेला आहे. कारण मनुष्याचा जन्म घेण्यासाठी सुद्धा त्याच्या आधी चार जन्म घ्यावं लागतात आपल्याला. तर उपोसथ धारण केल्याने आपल्याला मनुष्याचा जन्म मिळते, त्याचबरोबर कल्याण मित्राची संगतीसुद्धा मिळते आणि भगवान बुद्धांच्या धम्मसुद्धा मिळते. उपोसथ धारण केल्याने आपल्याला पुण्य मिळते आणि पुण्यामुळेच काय होते, आपल्याला मनुष्याचा जन्म मिळते. मनुष्याचा जन्म मिळाला तर आपल्याला कन्या कल्याण मित्र पण मिळतील. आणि त्याचबरोबर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही की आपल्याला भगवान बुद्धाचा धम्म मिळेल आणि भगवान बुद्धाचा धम्म मिळणे हे अतिशय दुर्लभ आहे. भगवान बुद्धांचा द धम्म मिळणे हे अतिशय दुर्लभ आहे. तुम्हाला हे सर्व मिळाले आहे. आता आपण मनुष्याच्या जीवनात आलेलो आहोत, आपल्याला मनुष्य जन्म मिळालेला आहे आणि आपल्याला त्याचबरोबर भगवान बुद्धांचा धम्मसुद्धा मिळालेला आहे. म्हणून काय करायला पाहिजे आपण, उपोसथाच्या महत्त्व, उपोसथ धारण केल्याने काय होते काय नाही आणि उपोसथाचे महत्त्व काय आहे हे समजून अप्रमादी बनायला पाहिजे, जागृत असायला पाहिजे आणि त्याचबरोबर सगळं आळस सोडून उपोसथ धारण करायला पाहिजे. भगवान बुद्धांनी अठ्ठ उपोसथ सुत्तामध्ये असं सांगितलेले आहे की चंद्र आणि सूर्य दोघे सुदर्शन आहे. चंद्र आणि सूर्य दोघेही सुदर्शन आहेत. अंधकाराला नष्ट करणारे, अंतरिक्षात भ्रमण करणारे प्रकाशपुंज आकाशात स्थित आहे. आणि त्याचबरोबर अंतरिक्षात भ्रमण करणारे, अंतरिक्षामध्ये भ्रमण करणारे, घुमणारे प्रकाशपुंज आकाशात स्थित आहे. हे जितक्या पण प्रदेशांना प्रकाशित करतात, चंद्र आणि सूर्य हे जितक्याही प्रदेशांना प्रकाशित करतात त्या प्रदेशांमध्ये जितके पण धन आहे, सूर्य आणि चंद्राचा उजेड प्रकाश ज्या ज्या ठिकाणी जातो, ज्या ज्या प्रदेशामध्ये जातो, ज्या ज्या राज्यात जातो, ज्या ज्या देशामध्ये जातो, तर तिथे त्या प्रदेशामध्ये जेवढं धन आहे, मोती, रत्न, हिरे, सोना, चांदी जेवढे पण आहे ते सर्व आठ अंगवाल्या उपोसथ व्रत पालन करणाऱ्याच्या आठ अंगानी जो उपोसथ व्रत पालन करतो त्याच्या सोळाव्या भागाच्या बरोबरी पण करू शकत नाही. पुन्हा रिपीट करते मी, चंद्र आणि सूर्य दोघेही सुदर्शन आहेत. अंधकाराला नष्ट करणारे, अंतरिक्षात भ्रमण करणारे प्रकाशपुंज आकाशामध्ये स्थित आहेत. जितक्याही प्रदेशांना हे प्रकाशित करतात त्या प्रदेशांमध्ये, त्या राज्यामध्ये, त्या देशामध्ये जेवढं जेवढंही धन आहे, जितके मोती, रत्न, हिरे, सोना, चांदी जेवढे पण आहे ते सर्व आठ अंगाने जो उपोसथ व्रत पालन करतो त्याच्या सोळाव्या भागाची सुद्धा बरोबरी करू शकत नाही. म्हणून शीलवान स्त्री आणि पुरुष आठ अंग असणाऱ्या उपोसथ व्रताचे पालन करून अतिदिव्य स्वर्गाला प्राप्त होतात. जर आपण अष्टशील उपोसथ आठ अंगाने आपण उपोसथाचे जर पालन केले तर आपण दिव्य स्वर्गाला प्राप्त होऊ.
आमच्याकडे सगळं काही आहे तरीसुद्धा आज आम्ही दुःखी आहोत. आज लोकांकडे राहायला बंगले आहेत, मोठमोठे घर आहेत, बाहेर जाण्याकरिता फोर व्हीलर्स आहेत, बसायसाठी महाराजा सोफा आहेत, झोपायसाठी पण उंच उंच गादीचे छान बेड आहेत, तरीसुद्धा आम्ही सगळे दुःखी आहोत. तर का बरं दुःखी आहोत? कारण मिथ्या दृष्टीमुळे. आमच्यामध्ये जी मिथ्या दृष्टी आहे त्याच्यामुळे आम्ही सगळे दुःखी आहोत. काही व्यक्ती काहीच नाही आहे तरीसुद्धा सुखी आहेत. काही काही लोकांकडे काहीही नाही आहे, काहीच नाही आहे, धनसंपत्ती नाही आहे, राहायला व्यवस्थित घरसुद्धा नाही आहे, तरीसुद्धा ते सुखी आहेत, कारण त्यांच्यामध्ये सम्यक दृष्टी आहे. सम्यक दृष्टी असल्यामुळे ते सुखी आहेत आणि त्यांना, अशा लोकांना कल्याण मित्रांचा सहवास लाभतो, म्हणून असे लोक काही नसताना सुद्धा पण सुखी असतात. आपल्या जीवनाला आपण स्वतःसाठी सुद्धा आणि इतरांसाठी जगण्याचं बल द्यायला पाहिजे. सर्व सुखाचा आधार पुण्य आहे.
सुख कशामुळे मिळते? पुण्यामुळेच मिळते. तर सगळ्या सुखाचा आधार पुण्य आहे. दान केल्यामुळे पुण्य मिळते. आपण बघितलेलं आहे, दान पारमी आपली पूर्ण करायला पाहिजे. आपण जास्ती नाही पण आपल्याने जेवढं होते तेवढं तरी आपण दान करायलाच पाहिजे. तर दान म्हणजे फक्त आर्थिक दान, पैशाचं दान नसतोच. दान म्हणजे कुणी घर दान देते, कुणी जमीन दान देते, कुणी भोजन दान देते, कुणी वस्त्राचं दान देते, तर कुणी पैशाचं दान देते. असे भरपूर प्रकारचे दान असतात. कुणी श्रमदान देते, सेवादान देते. तर दान केल्यामुळे आपल्याला खूप पुण्य मिळते. आणि दानापेक्षा सुद्धा अधिक पुण्य कशाने मिळते? दानापेक्षा पण अधिक पुण्य आपल्याला मिळत असेल तर ते शील पालन केल्यामुळे मिळते. आपल्याला पाच शील दिलेले आहेत. पाच शीलाचं आपल्याला आपल्या दैनंदिन जीवनामध्ये पालन करायचंच आहे. आपण जर त्याचं व्यवस्थितपणे पालन केलं तर आपण खूप पुण्यवान बनत जातो. आणि आठवड्यातून एक दिवस उपोसथ धारण करायला पाहिजे. महिन्याचे चार उपोसथ येतात, दोन अष्टमी, एक अमावस्या, एक पौर्णिमा. तर त्या उपोसथामध्ये अष्टशील पालन केलं पाहिजे. त्याच्यामुळे आपलं पुण्य आणखी वाढत जाते आणि आपल्याला मनुष्य जन्म मिळू शकतो. याच्यानंतर पुण्यवान बनत जातो आपण. तर आपण बघितलं दान केल्यामुळे आपल्याला पुण्य मिळते आणि दानापेक्षा पण अधिक पुण्य कशामुळे मिळते तर शील पालन केल्यामुळे अधिक पुण्य मिळते आपल्याला. शील पालन तर आपण केलं, पण शील पालनपेक्षा पण अधिक पुण्य कशामुळे मिळते तर ते आहे ध्यान केल्यामुळे. रोज किमान दोन तास तरी ध्यान करायला पाहिजे, विपश्यना करायलाच पाहिजे. ह्याच्यामुळे आपल्या जीवनामध्ये खूप परिवर्तन होतात. विविध प्रकारचे दुःख आपल्या जीवनातून नष्ट व्हायला लागतात. शील पालनापेक्षा पण अधिक पुण्य कशामुळे मिळते तर ध्यान केल्यामुळे मिळते. आणि ध्यानापेक्षा पण अधिक पुण्य कशामुळे मिळते तर मैत्री ध्यान भावना केल्यामुळे मिळते. ध्यान केल्याने तर पुण्य मिळतेच, पण ध्यानापेक्षा पण अधिक पुण्य मैत्री ध्यान भावना केल्यामुळे मिळते. आणि मैत्री ध्यान भावनेपेक्षा पण अधिक पुण्य कशामुळे मिळते तर अनित्यताचा बोध आपल्यामध्ये जागतो, सत्याचा बोध जागतो, त्याच्यामुळे आपल्याला अधिक पुण्य मिळते. तर अनित्यताचा बोध, सत्याचा बोध कशामुळे जागू शकते? विपश्यना साधना ध्यान केल्यामुळे आणि मैत्री ध्यान भावना केल्यामुळे आपल्यामध्ये अनित्यताचा बोध जागतो. तर आपण बघितलं सुख, सर्व सुखाचा आधार पुण्य आहे. दान केल्यामुळे पुण्य मिळते आणि दानापेक्षा पण अधिक पुण्य मिळते शील शील पालन केल्यामुळे. शील पालन करण्यापेक्षा पण अधिक पुण्य मिळते ध्यान केल्यामुळे. ध्यानापेक्षा पण अधिक पुण्य मिळते मैत्री ध्यान भावना केल्यामुळे. मैत्री ध्यानापेक्षा पण अधिक पुण्य मिळते तर अनित्य बोध म्हणजे सत्याचा बोध केल्यामुळे आपल्याला अनित्य बोध मिळते आणि आपल्याला कल्याण मित्रांची संगतीसुद्धा मिळते. अनुभवलेले पुण्य आपण स्वतःपुरते मर्यादित राहत नाही. आपण जे पुण्य अनुभवतो ते स्वतःपुरते मर्यादित राहत नाही, तर पुण्यामुळे जे सुख आपण अनुभवतो ते आपण आपल्या घरच्यांसोबत, शेजारी, नातेवाईक, मित्रमंडळी, सर्व सत्वांना प्रसन्न मनाने, मैत्री चित्ताने आपण वितरित करतो, वाटून देतो आणि अधिक पुण्यवान सुखी होतो आणि त्याच्यामुळे आपण अधिक पुण्यवान बनतो आणि सुखी होतो. तर अशा प्रकारे आजची आपली ही विषय होता की उपोसथ धारण केल्यामुळे आपल्याला कोणते कोणते लाभ होतात आणि का बरं आपण उपोसथ धारण करायला पाहिजे. जय भीम, नमो बुद्ध. साधू साधू साधू.